Hello friends, welcome back to my channel. तर तुमच्या व्हिडिओ बघून लक्षात आलंच असेल की जे संक्रांतीसाठी वान सामान आपल्याला लागतं तर ते कुठे आणि कसं भेटतं ते आज आपण पाहणार आहोत. तर दादर स्टेशनपासून अगदी जवळच महावीर स्टील सेंटर असं या शॉपचं नाव आहे आणि तिथे अगदी ऑथेंटिक ट्रॅडिशनल असं साहित्य तुम्हाला भेटून जाईल. संक्रांतीसाठी तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता इथे अशा या प्लेट्स वगैरे आहेत देण्यासाठी. तर ज्यांना प्लास्टिक वगैरे काही वस्तू द्यायच्या नसतील ते अशा रीतीने इथे स्टीलच्या प्लेट्स किंवा वाट्या असं तुम्ही देऊ शकता. और ये यहाँ पे
ये आपको 70 रुपये का पड़ेगा.
या अशा छोट्या छोट्या वाट्या इथे तुम्हाला 17 रुपयाला एक अशी मिळून जाईल. ये पुढे अशा या छोट्या छोट्या प्लेट्स आहेत. एक दादा?
ये 20 रुपये का.
20 रुपयाला एक. इकडे हे असे चमचे आहेत, 30 रुपये का एक. तरी तुम्हाला 30 रुपयाला एक असे हे चमचे मिळून जातील. बघा, चमच्यांमध्ये पण इथे तुम्हाला कोणत्या शेप्समध्ये हवे असतील तर अशी तुम्हाला इथे ही व्हरायटी मिळून जाईल. पुढं हे आपण चपातीसाठी जे लागतं ते, हे पण कितीला दादा?
ये 60 रुपीज़.
60 रुपीज. सबका प्राइस अलग अलग है ना?
सब अलग अलग प्राइस है, सब तो अलग अलग सबका भाव रहेगा.
अच्छा, सब अलग अलग.
तो साइज छोटा बड़ा है ना.
अच्छा, तर पहा इथे तुम्हाला ज्या छोट्या मोठ्या अशा ज्या प्लेट्स आहेत त्याच्यावरती इथे प्राइस डिपेंड आहे. तर इथे बघा अशी ही तुम्हाला एक स्टीलची प्लेट भेटेल. तर ही तुम्हाला 20 रुपयापासून स्टार्टिंग इथे आहेत. ये कितने को मिलेगा दादा? एक 30 रुपए को. और एक डजन में लेंगे तो
260 रुपये तक कुछ आ जाएगा.
260 में एक डजन. छोटा कितने का ये दादा?
पड़ेगा 25 का.
25 का. 25 रुपयाला एक असं तुम्हाला इथे हे मिळून जाईल. और ये 20 रुपीज का. बघा इथे तुम्हाला हे असं वेगळ्या वेगळ्या शेप्समध्ये डिझाईनमध्ये भेटून जाईल. याच्यावरती हार्ट शेपचं असं डिझाईन आहे. ही कितीला एक पडेल दादा? 30 रुपीज. वाटीचं बघा इथे अशा वेगळ्या खोलगट असे तुम्हाला बाउल भेटतील. हा एक बाउल कितीला पडेल? 20 रुपीजला.
अभी कोई अंदर भी बना सकते हो।
तर पहा इथे वेगळ्या वेगळ्या डिझाईनच्या अशा प्लेट्स आहेत या. तर ही कितीला एक दादा पडेल? 30 रुपीजला. ही बघा कितीला. अशा वेगळ्या वेगळ्या छोट्या मोठ्या वेगळ्या वेगळ्या डिझाईनच्या अशा तुम्हाला भेटून जातील. याची काय प्राइस दादा? 40 रुपीजला एक.
ही कितीला आहे ही?
ये देखो, ये 50 है.
50 रुपये का एक?
ये हाँ, उसमें डिस्काउंट होएगा ना. ये 130 का है.
महागच आहेत ना.
ये प्लेट है, ये अलग अलग है सब.
तर बघा इथे अशा या प्लेट्स आणि वाट्या या हाय क्वालिटीच्या आहेत. तर तुम्हाला जर हव्या असतील तर तुम्ही या सुद्धा घेऊ शकता. ही कितीला आहे काका एक? एक वाटी?
हे बघा, हे असं 50 आहे, पण तुम्हाला डिस्काउंट करून 40 रुपयाला पडेल.
अशी ही 50 रुपयाला एक आहे, पण तुम्हाला डिस्काउंट मध्ये एक तुम्हाला 40 रुपयाला भेटेल. तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीची हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता.
तेव्हा अजून आहे ते वेगळे वेगळे प्रकार आहे.
याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रकार आहेत. ही एक कितीला भेटेल?
बघा, ये आहे 70 आहे ना, 9 86 आहे.
हां, 86ला.
हां, हे आपला पडेल 70 रुपये.
ही आपल्याला 70 रुपयाला पडेल. आणि या छोट्या डिशेस?
असं सगळं आहे बघा. असं उभे डबे आहे, हे आहे मसाला डबा आहे, कुकर आहे, असं विचार.
मसाल्याचे डब्बे आहेत, कुकर आहे.
हे बघा, हे टिफिन आहे, सगळं वेगळे वेगळे 200, 250, 300 सगळं आहे बघा.
तर काका तुमच्या शॉपचं नाव सांगा जरा.
आपला दुकानचं नाव महावीर स्टील सेंटर आहे, dadar वेस्टला कबूतरखानाजवळ आहे.
जवळ आहे.
हा, अजून आपली दुसरी पण एक शाखा पुढे आहे, महावीर होम अप्लायन्सेस म्हणून.
तर इथे येऊन तुम्ही दुसरी पण एक आहे शाखा. अच्छा, तर इथे येऊन तुम्ही हे असं वाण सामानाचं साहित्य खरेदी करू शकता.
आपलं महावीर शॉप आहे. बकेट,
तर तुम्हाला शॉपमध्ये इथे एकदम चांगल्या क्वालिटीचं साहित्य भेटून जाईल.
कुकर, मिक्सर सगळं आहे.
आणि वाण सामानाचं साहित्य सोडून इथे तुम्ही बघू शकता, इथे कुकर, मिक्सर, तुम्हाला पाहिजे असेल चपातीचे डब्बे वगैरे असं बरंच काही साहित्य तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे येऊन shopping नक्की करू शकता. बघा, जर तुम्हाला संक्रांतीला असं प्लास्टिक वगैरे वस्तू जर द्यायच्या नसतील, असं तुम्हाला ट्रॅडिशनल वस्तू द्यायच्या असतील तर तुम्ही नक्की इथे येऊन खरेदी करू शकता. अगदी 20-25 रुपयापासून स्टार्टिंग अशा तुम्हाला इथे वस्तू मिळून जातील. तर आपण आता कबूतरखान्याच्या जवळ उभे आहोत आणि कबूतरखान्यापासून समोर इकडे dadar स्टेशन आहे. dadar वेस्टला आपण इथे आहोत आणि महावीर स्टील सेंटर इथे यांची ही दुसरी ब्रांच आहे आणि इथे सुद्धा तुम्हाला साहित्य भेटून जाईल. तर बघू शकता तुम्ही इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या तुम्हाला डिशेस इथे भेटतील. त्याच्यामध्ये खूप प्रकार आहेत. तर कितीला एक आहे दादा प्लेट?
ये 60 रुपये का,
60 रुपयाला एक. आणि एकदम आपल्याला जास्त घ्यायचे असतील तर कितीला पडतील?
ये 600 रुपये डजन।
600 रुपये डझन. आणि इथे बघा, तर ही छोटा बाउल आपल्याला 20 रुपयापासून स्टार्ट आहे. तिथे 20 रुपयाला एक असा भेटून जाईल.
ये हलवा प्लेट ये 30 रुपये का पड़ेगा।
आणि अच्छा, हलवा प्लेट 30 रुपयाला एक अशी भेटेल. बघा किती छान आहे. त्याच्यामध्ये आपण मस्त तुम्ही हलवा देऊ शकता कोणालाही. आणि इथे बघा,
ये 60 रुपये का पार्टीशन वाला।
इथे पण ही नाश्ता करण्यासाठी पार्टिशन अशी प्लेट आहे, मस्त एकदम 60 रुपयाला एक अशी ही आहे.
ये बाउल डिजाइन वाला
डिझाईन वाला बाउल ये कितने का?
40 रुपये का पड़ेगा
40 रुपयाला एक. बघा, खूप छान डिझाईन वाला असा आहे, मस्त एकदम दिसतोय.
ये आपको 50 रुपये का पड़ेगा डब्बा।
बघा, तर असे इथे डब्बे लहान मुलांना टिफिनसाठी वगैरे आपण देऊ शकतो. कोणतंही सामान पदार्थ वगैरे आपण याच्यामध्ये भरून ठेवू शकतो. तर पहा, 60 रुपयाला असं एक हा. तुम्हाला जर थोडे जास्त पैसे घालायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारचे डब्बे सुद्धा इथे देऊ शकता.
ये छोटी प्लेट 24 रुपया।
छोटी प्लेट आहे, 24 रुपयाला एक अशी तुम्हाला इथे मिळून जाईल. और दूसरा क्या है और अलग नया क्या है अभी? अच्छा, दादा, तुमचं दुकान कधी चालू असतं?
ये 10 बजे चालू होता है, 10 बजे बंद,
10 बजे चालू होता है और रात को 10 बजे बंद होता है.
10 बजे बंद,
और बंद कब रहता है?
एक भी दिन नहीं बंद, चालू है 365 दिन।
एक भी दिन बंद नहीं रहता है. 365 दिन ये चालू रहता है. या व्यतिरिक्त अजून काय मिळतं दादा इथे?
मिक्सर मिलेगा, सेकड़ी मिलेगा आपको, बाल्टी मिलेगा, कपड़े का स्टैंड मिलेगा, मटका मिलेगा कॉपर का, हर बहुत चीज़ मिलेगा, थर्मस मिलेगा, बॉटल मिलेगा, गिफ्ट सेट मिलेगा, बहुत सारे आइटम।
बघा, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून भरपूर साहित्य इथे मिळून जाईल. तेही तुम्हाला एका शॉपमध्ये हे मिळून जाईल. तुम्हाला पाहिजे त्या क्वालिटीमध्ये तुम्ही घेऊ शकता. मस्त एकदम व्हरायटी आहे इथे. आणि वाण सामानाचं साहित्य तुम्हाला 20 रुपयापासून इथे स्टार्टिंग मिळून जाईल.
क्या चाहिए बोलो?
ते 50-60 रुपयेपर्यंत तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं हवं असेल तरी सुद्धा तुम्हाला इथे मिळून जाईल. तर पहा, जर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा and thank you for watching.